Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकतो, वाशिम नजीक निमजगा भागात असलेल्या उड्डाणपुलाखाली मागील अनेक दिवसापासून हे पाणी साचलेले आहे. अकोला हैदराबाद महामार्गाच्या वाशिम शहराबाहेरून गेलेल्या निमजगा नजीक असलेल्या वाशिम केकतउमरा रस्त्यावरील उड्डाणपुलाच्या खाली रस्त्याचे काम करताना पाणी जाण्याची योग्य दिशा न काढल्यामुळे पूर्ण पावसाळाभर या उड्डाणपुलाखाली पाणी साचलेले असते. या पावसातूनच केकतउमराकडे जाणाऱ्या वाहनधारकांना व प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी ही गैरसोय टाळण्यासाठी संबंधित विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांची होत असलेली गैरसोय टाळावी अशी मागणी केकतउमरा परिसरातील प्रवाशांसह सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे. त्याचबरोबर संबंधित विभागाने याकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी देखील केली आहे. समताशाही न्यूजसाठी प्रवीण पट्टे बहादूर.